हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं ज्वेलरी अँड फॅशन या चॅनलवरती. तर तुमच्यासाठी सगळेच व्हिडिओ हे स्पेशल असतात, पण आजचासुद्धा थंबनेलवरून तुम्हाला विषय कळाला असेल की मी कोणता विषय तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तरीसुद्धा न परत एकदा सांगते, हे जे सगळे व्हिडिओज आहेत हे मेकअप, स्किन केअर आणि बाकी या सगळ्या बाबतीत आहेत. तर आजचा जो टॉपिक आहे, नवऱ्यांचे दिवस चालू झालेले आहेत, लग्नसराई चालू झालेली आहे. तर लग्नसराईमध्ये आपण नऊवार कोणत्या कोणत्या प्रकारच्या चूज करू शकतो किंवा कोणत्या प्रकारच्या घातल्याने नवरीसुद्धा अट्रॅक्टिव्ह दिसेल आणि ते दिसायलाही खूप छान दिसेल. तर नऊवार ही फॅशन कधीही आउट ऑफ ट्रेंड होत नाही. तर जे मी तुम्हाला स्क्रीनवरती सगळे जे नऊवार दाखवत आहे ते सध्या खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये आहेत आणि सगळ्यांना म्हणजे ते असं दुरूनच त्याच्यात फोटोसुद्धा खूप छान निघतात. फोटोसाठी सगळे जे काही आहे ते करतात. तर तुम्ही जर या प्रकारे जर कलर चूज केले, समजा तुम्ही ग्रीन असू द्या, थोडा मोरपंखी किंवा असा थोडा ब्राउनिश पण जांभळा कलर, अशा प्रकारचे जर तुम्ही कलर चूज केले तर ते खूप छान दिसतील. आणि आता सध्या जी फॅशन निघलेली आहे ती जी मस्तानी जी प्लेट्स होत्या ना, त्या थोड्या कमी प्रमाणात वापरायला लागल्यात. म्हणजे आजकाल नवऱ्या मुल्या ज्या आहेत त्या नेसून घेत आहेत आणि ते अगदी सुंदर दिसते. नेसवून घेतलेलं जे न नऊवार आहे ते खूप जास्त सुंदर दिसते. तुम्ही कांजीवरम म्हणा किंवा सिल्क पैठणी म्हणा, त्यातही खूप छान दिसतं. हा जो काठ आहे तो सुद्धा काढलेला खूप जास्त छान दिसतो. त्यातला yellow colour, yes, yellow colour हा रेअरली यूज करतात, कारण हळदीत मुलींनी येलो कलर घातलेला असतो, त्यामुळे त्या जास्त करून अवॉइड करतात. इनफॅक्ट अवॉइड करायलासुद्धा पाहिजे, कारण येल्लो कलर हा जो आहे तो हळदीत यूज केला जातो. त्यानंतर आणखी एखाद्या याच्यात यूज केलेला असतो, त्यामुळे थोडा पर्पल, रेड, आंबा कलर चालू शकतो, कारण तो पिवळ्यामध्ये नाही येत, डार्क शेडमध्ये येतो त्यामुळे. आणि तसं तर आपली आपली पर्सनल चॉईस आहे, जसं ते हे यूज करायचं आहे नऊवार. ग्रीन कलर पण छान दिसतो. ग्रीन कलर नवरीला खूप जास्त सुंदर दिसतो आणि ग्रीन कलरची म्हणजे एंगेजमेंटमध्ये असते कुणाकोणाची साडी, त्यामुळे ग्रीन कलर ते याच्या अवॉइड करायला पाहिजे, माझी माझं जे म्हणणं आहे. आणि आता तर नऊवारमध्ये खूप व्हेरायटी आलेल्या आहेत. वेल्वेट, वेल्वेटनंतर सिल्क, शिफॉन, शिफॉनमध्ये सुद्धा खूप छान छान नऊवार आलेले आहेत. फक्त ते चूज करून घ्यावं लागतं आणि एवढं आहे त्यामध्ये की ते थोडे एक्सपेन्सिव्ह आहेत. एक्सपेन्सिव्ह असले तरी तुम्हाला नवरी असल्यामुळे इन्व्हेस्ट करायला काहीच हरकत नाही, कारण एकदाच होतं लग्न जे आपण असं म्हणतो. बट पितांबर पद्धतीने जर घालायचं असेल तर मी असं सजेस्ट करेल की ही पैठणीच असावी पितांबरी जर घालाय, कारण पैठणीशिवाय त्याचा काठ दुसऱ्या साडीला तो शोभून दिसत नाही, अजिबातच दिसत नाही. आणि त्यात पॅरेट ग्रीन कलर जर असेल ना तो खूप जास्त छान दिसतो पॅरेट ग्रीन. आणि हे पॅरेट ग्रीनवर ते पर्पल कॉम्बिनेशन हे थोडं असं वियर्ड वाटतं, बाकी तर खूप छानच दिसतं. आणि तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, तुम्हाला टिप्स कशा कशा वाटल्या, कशा कशा नाही त्या नक्की सांगा. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि चॅनलचं बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप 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 जास्त धन्यवाद. Thanks for watching. We love you. आणि टॉपिकसुद्धा तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा, कमेंट करा, शेअर करा.